लाडकी बहीण योजनेच्या संबंधित आज तुम्हाला अत्यंत महत्त्वाची आणि खुशखबर देणार आहे. बघा, बऱ्याचशा माता भगिनींच्या डोक्याचा जो ताण आहे ना आता कमी कमी होत चालला आहे, कारण की बऱ्याचशा लोकांना पैसे मिळत आहेत. क्लिअर? रोज दिवसांदिवस दिवसांदिवस पैसे मिळत आहे. जसं की मी अगोदर सांगितलं होतं की ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये पण वितरण चालू राहणार आहे. आज पण मी काय तुम्हाला माझे अंदाज सांगणार आहे आणि ते अंदाज परत खरे होतात की नाही ते तुम्ही पाहायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या घडीला आज 2 ऑक्टोबर बुधवार रोजी तुम्हाला सर्वात महत्त्वाची आनंदाची बाब सांगतो आहे. आज तुम्हाला जसं 25 सप्टेंबरला घडलं होतं बघा, 4500 रुपये मिळू लागले. किती? 4500 रुपये एका एका व्यक्तीला मिळू लागले ना त्यावेळेस, म्हणजे एक माता भगिनीला 4500 रुपये मिळू लागले. पण ही घटना होती फक्त कधीची? 25 सप्टेंबरची. पण त्यानंतर मग आपण पाहिलं की कुणाला 1500 मिळाले, तर कुणाला फक्त कुणाला मिळालेच नाही, कुणाला 1500च मिळाले, बरोबर, असंच चालू होतं. पण 4500 रुपयाचं वितरण जे आहे जवळपास आपल्याला दिसलंच नाही. पण आज तुम्हाला अत्यंत महत्त्वाची खुशखबर देतो आहे की आज परत 4500 रुपये, म्हणजे ज्यांना आतापर्यंत 1 रुपया पण मिळाला नव्हता, म्हणजे जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर असे एकूण 3 महिन्याचं वितरण तुम्हाला आज परत होताना दिसत आहे. म्हणजे ज्यांना परत ऐका व्यवस्थित, जुलै ऑगस्ट सप्टेंबर ज्यांचे पैसे मिळाले नव्हते त्यांना परत आज 4500 रुपयाचे मॅसेज दणदणादण दणदणादण येत आहेत. लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला हेही अंदाज सांगतोय की आज मोठ्या स्तरावर जे आहे तुमच्या परत जे आहे या वितरणाचं जे आहे आपण म्हणूयात मुहूर्त निघू शकतं. क्लिअर? कारण की आज बऱ्याचशा माता भगिनींना पैसे मिळण्याचे चान्सेस खूप आहेत. आणि लक्षात ठेवा, या संबंधित मी आपल्या चॅनलला तुमचं मत म्हणजे पोल पण घेतो, त्याच्यातनं तुम्हाला फायदा होतो की एक्झॅक्टली काय चाललं आहे, एक्झॅक्टली तुम्हाला समजतं आहे की नाही, मला थोडासा संयम ठेवायचा आहे, मलाही पैसे मिळणार आहेत. क्लिअर? कारण की जसं की तुम्हाला माहीत होतं की 29 सप्टेंबर शेवटची तारीख होती, त्यानंतर 30 सप्टेंबर वाढली, पण मी तुम्हाला 27 सप्टेंबरला जवळपास सांगितलं होतं की ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये पण पैसे वितरण चालूच राहू शकतं आणि ते खरं होताना तुम्हाला आज दिसत आहे. मी परत सांगतो आहे, आज बऱ्याचशा लोकांना जे आहे 4500 रुपये मिळण्याचे चान्सेस आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की सर मला आतापर्यंत 1 रुपयाही मिळाला नाही, अजिबात घाबरायचं नाही. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारायचं आहे, मी ते स्वतः वाचतो तुमच्या कमेंट्स. क्लिअर? आणि नंतर त्या पद्धतीने तुम्हाला उत्तरही देण्याचा प्रयत्न करतो व्हिडिओच्या माध्यमातून, किंवा मग मी टेक्स्ट पण करतो, कारण कमेंट्स बरेचसे आहेत, त्यामुळे मला स्वतः कधी कधी कमेंट्सला उत्तर देणं शक्य होत नाही, त्यामुळे पण मी देण्याचा प्रयत्न करतो आहे, व्हिडिओच्या माध्यमातून तरी देण्याचा प्रयत्न करतो आहे. क्लिअर? मग आज बघा बरं, एक 5 मिनिटापूर्वी बघा की बघा यांचा काय मेसेज आलेला आहे. यांचा मेसेज आलेला आहे की सर आज जे आहे त्यांना म्हणजे 2 ऑक्टोबर, व्यवस्थित लक्षात ठेवा, 2 ऑक्टोबर रोजी त्यांना किती रुपये आले बघा इथे व्यवस्थित राहा.
बघा किती रुपये आले, थोडं झूम करू का मी, म्हणजे तुम्हाला दिसेल. म्हणजे मला सांगण्याचं तात्पर्य हे आहे की कोणीच घाबरायचं नाही. आता मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत आलेलो आहे की बघा तुम्हाला पैसे मिळणार आहेत, फक्त थोडासा विलंब मात्र होत होता, हे मला पण समजत आहे, कारण ते सरकारचा दोष नाही आहे किंवा कुणाच्याही व्यक्तीचा, तुमचाही दोष नाही आहे. सिस्टीममध्ये तेवढी मशिनरी आहे, सिस्टीममध्ये तेवढे टेक्निकल गोष्टी असतात, त्यामुळे ह्या गोष्टी घडतात. बघा इथे किती महत्त्वाची बाब आहे, तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे की यांना बघा 4500 रुपये मिळालेत कधी, 2 ऑक्टोबर म्हणजे आज. आणि आज बऱ्याचशा लोकांना स्पीडने मेसेज यायला तर लक्षात ठेवा, 9 9:30 वाजल्यापासून झप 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 मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. पुढे बघा आणखी तुम्हाला सांगतो, हे बघा यांना तर बिलाल शेख म्हणून आहे. आता यांचं बिलाल शेखचं बघा, हे संभाजीनगरचे आहेत आणि यांनाही आज म्हणजेच किती मिनिटापूर्वीची कमेंट आहे, 38 मिनिटापूर्वीची कमेंट आहे. तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन चेक करू शकता स्वतः, क्लिअर. कारण आपल्याकडे आपलं जे चॅनल आहे ना, इतकं अपडेट आणि इतका महत्त्वाचा डेटा तुमचा जे आहे तुम्हाला जे आहे म्हणजे तुम्हाला तिथे मिळतो की तुमच्या मनामधल्या शंका कुशंका संपूर्ण क्लिअर होतात, हे लक्षात ठेवा. म्हणजेच बिलाल शेख यांना देखील जे आज 4500 रुपये मिळाले, यांना किती मिळाले सांगा एकदा, 4500 रुपये, बरोबर. आणि बिलाल शेखला यांना यांच्या कमेंटमध्ये किती आले, 4500 रुपये. पुढे बघा बरं आणखी काय सापडतंय का आपल्याला. अशा प्रचंड कमेंट आहेत, मी फक्त तुम्हाला सॅम्पलसाठी एक दोन उठवल्यात तिथनं आणि तुम्हाला दाखवतो आहे की बघा आज किती मोठ्या स्तरावर जे आहे पैसे मिळत आहेत. आता बघा प्रियंका जे आहे यांना बघा, प्रियंका यांना किती मिनिटापूर्वीची कमेंट आहे, 7 मिनिटापूर्वीची कमेंट आहे. बघा हमको भी सर किती आहे, नांदेडचे, त्यांचे नांदेडहून ते बोलतायत, त्यांना पण आज 4500 रुपये मिळाले आहेत. आणि मी सांगतोय आज 4500 रुपयाचं वितरण हे मोठ्या स्तरावर होण्याचे चान्सेस खूप आहेत, क्लिअर. याच्या व्यतिरिक्त पण मी काही माझा एक आणखी एक अंदाज सांगणार आहे, तोही अंदाज खरा होतो का नाही बघा, पण पैसे मिळत आहेत बरं का तुम्हाला. आज 2 ऑक्टोबर आहे तरी पण पैसे मिळणे चालू आहे. काही काही लोकांना तर वाटलं की काय स्कीम बंद पडते का काय, असं काही होत नाही, काळजी करू नका. ज्यावेळेस मला वाटेल ना मी त्यावेळेस पण तुम्हाला एकदम निर्भीडपणे सांगेन त्या गोष्टी, काळजी करू नका. पण आत्ता सध्या तरी तुम्ही अशा गोष्टीला तुम्ही या अफवाला बळीच पडू नका, मी हे पहिलं म्हणेन. त्याऐवजी तुम्ही तुमचे डॉक्युमेंट, संपूर्ण तुमचा फॉर्म या गोष्टीवर लक्ष ठेवा, म्हणजे तुम्हाला आज ना उद्या पैसे मिळतील. पुढे बघा आणखी काय काय कमेंट्स आहेत. आता मी ह्या कमेंट्स तर फक्त याचसाठी घेतो आहे की ही कमेंट्स आपण ऑलरेडी घेतलेली आहे. इकडे बघा, इकडे कमेंट्स आहेत आणखी. बघा मी तुम्हाला जे आहे ना या कमेंट्स यासाठी घेतो आहे की तुम्हाला सांगतो आहे की जे 4500 रुपये मिळू लागले जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे, तर ते बऱ्याचशा लोकांना 1500 रुपये मिळू लागले. मग त्यांच्या मनामध्ये डाऊट असा होता की सर पुढचं काय हो आता, मग ते कधी मिळणार आम्हाला. तर बघा आता परत तुम्हाला सांगतो आहे की ज्यांना आत्तापर्यंत काहीच मिळालं नव्हते त्यांना आणखी खुशखबर आज त्यांना मेसेज येत आहेत, आनंद होतो त्यांना आणि तो आनंद ते आपल्या चॅनलवर व्यक्त पण करता आहेत, क्लिअर. या व्यतिरिक्त बघा हे बघा यांनी जे आहे, एक मिनिट, हे बघा, हे आराध्या यांना बघा, आराध्या यांना जे आहे पालघरचे आहेत या बघा, विशेषतः करून पालघरचे आज आले आहेत. 5 मिनिटापूर्वीची कमेंट आहे बघा, किती रुपये आलेत? 4500 रुपये. आज ना शक्यतो आहे ना ज्यांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे आलेले आहेत ना, बरोबर, तर त्यांनाच 1500 रुपये मिळत आहेत. पण ज्यांना जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबरचे काहीच आले नव्हते ना, तर त्यांना डायरेक्ट आज 4500 रुपये आलेत बरं का. ही घटना मी एकदा पाहिली ती म्हणजे 25 सप्टेंबरला, बरोबर, आणि आत्ता ती रिपीट होती आहे. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला मी म्हणतो आहे ना, येणारे 4-5 दिवस अत्यंत महत्त्वाचे राहणार आहेत, तुम्हाला पैसे मिळणार आहेत, काळजी करायची गरज नाही. काही चुका होत असत्या आणि तुमच्या काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, मी पटपट तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. क्लिअर? पुढे बघा, हे बघा यांनी काय सांगितलं की नायरा जे आहे यांनी सांगितलेलं आहे बघा, आज त्यांना 8:30 वाजता, किती वाजता? 8:30 वाजता आले त्याला. तर बघा यांना, तर यांना 4500 रुपये आलेले आहेत. आज तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतोय, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन बघा, तुम्हाला कितीतरी अशा कमेंट सापडतील की सर मला आज 4500 आले, सर मला आज 4500 आले, सर मला आज 4500 आले. यामुळे तुम्हाला हे ज्या गोष्टी ह्या तर स्वतः काय आता मी तर टाईप करायला नाही, बरोबर, ह्या तुम्हीच लाभार्थी टाईप करल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त आज मी तुम्हाला जसं माहीत आहे की हजारोच्या संख्येमध्ये मी जे प्रश्न विचारतो त्याला तुम्ही उत्तर देता, तर यासाठी मी आपल्या चॅनलवर पोल घेतो. तर त्या पोलवर जे आहे ना हजारोच्या संख्येत काही काही पोल तर 3-3 4-4 हजार लोक त्या सहभागी झालेले आहेत. एक तुम्हाला एक थोडीशी झाकी दाखवतो बघा, एक आपण जर हा आता एक तासापूर्वीच घेतलेला आहे, हे बघा, हे कालचा तुम्हाला एक थोडंसं झूम करून दाखवतो. एक पोल घेतला होता बघा, मी काल घेतलेला आहे का हा पोल, एक मिनिट थोडं थांबा. हे बघा हा कधी घेतलेला बघा, 15 तास झाले त्या पोलला घेऊन, किती 15 तास. याच्यामध्ये सहभागी किती लोक झाले ते बघूयात आता एकदा. बघा सहभागी जर आपण याच्यामध्ये जर पाहिलं म्हणजे या पोलमध्ये 1300 लोकांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केले, 1300पेक्षा अधिक. क्लिअर? पुढे आणखी आकडा पुढे पण असू शकतो, 1350 1360 वगैरे. क्लिअर? पण 1300 लोकांनी या पोलमध्ये सहभाग घेत नोंदवलेला आहे. काय विचारलं होतं मी विचारलं होतं की काल 1 ऑक्टोबरला पण पैसे मिळाले होते का? आता बऱ्याचशा लोकांना वाटलं असं नाही सर तुम्ही 1-2 कमेंटच वाचून दाखवता. आता 1300 लोक सहभागी झालेत, किती रे 1300. आता बघा माझं जर गणित जर कच्चं नसेल आणि तुम्हाला जर समजत असेल तर आता मी काय सांगतो व्यवस्थित ऐका. बघा काल मी विचारलं होतं की 1 ऑक्टोबरला कोणाला कोणाला पैसे मिळाले त्यांनीच बटनवर क्लिक करा. तर बघा एक बटन दिलं तर मी आज मला पैसे मिळाले, आज मला पैसे मिळाले नाही. 1300 लोकांनी, 1300पेक्षा अधिक लोकांनी सहभाग घेतला तर त्याच्यामधले 15% म्हणाले आहेत की सर आज मला मिळाले, म्हणजे 1300 पैकी 15% लोक 1 ऑक्टोबरला पैसे आला असं म्हणतायत. म्हणजे असं याचा अर्थ असा कधीच नाही झाला की सर मग बाकीच्या लोकांना म्हणजे काय उरलेले जे काही 85% लोक आहेत त्यांना पैसे मिळालेच नाही का? ते तर फक्त 1 ऑक्टोबरचा पोल आहे, याच्या अगोदर काही काही टप्प्या टप्प्या टप्प्यामध्ये लोकांना मिळत गेलेत ना पैसे, बरोबर की नाही, हेही समजून घ्या. म्हणजे मग मी जर का या 1300चे जर 10% जरी काढले, 10% बरोबर, 10% जरी काढले तर किती नंबर, किती मोठा नंबर व्हायला, म्हणजे 130 व्हायला, बरोबर. आणि जर त्याला मी 15% जर काढत झालं तर माझ्या मते जवळपास तो म्हणजे 195 ते 200पर्यंत बघा तुम्हाला सांगतो जवळपास म्हणजे 1300 पैकी 200 लोक, 200 माता भगिनींनी म्हणलेलं आहे की जवळपास आम्हाला काल म्हणजे 1 ऑक्टोबरला त्यांना पैसे मिळाले होते. किती मोठा नंबर आहे बघा, 200 नंबर फक्त हे 1300हून आकडा आहे. खरं तर जर का तो लार्ज स्केलला, कारण सर्वच लोक आपल्या चॅनलला पार्टिसिपेट होतात असं नाही ना, बरोबर, पण तितक्याला तितक्यात आपलं चॅनल सर्वाधिक ॲक्टिव्ह चॅनल आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या संपूर्ण प्रश्नांचे जे आहे उत्तरे मिळतात. अशा प्रकारचं एवढं ॲक्टिव्ह असणारं चॅनल आहे आपलं. एवढंच नाही, या व्यतिरिक्त पण ज्या काही योजना असतात, शासकीय योजना किंवा तुम्हाला ज्या काही इथून पुढे बऱ्याचशा काही अर्निंग रिलेटेड गोष्टी किंवा खूप साऱ्या मी काही व्यवसायाच्या संबंधित प्रचंड व्हिडिओ बनवणार आहे, तर त्या संबंधित तुम्हाला असेच व्हिडिओ दिसतील ज्याच्यातनं तुम्हाला खरंच फायदा होणार आहे. क्लिअर? टाईम वेस्ट करणारे व्हिडिओ मीच बनवत नाही आणि जर झाला एखादा तर डिलीट करून टाकेन त्याला, पण तुम्ही मात्र लक्षात ठेवा, विश्वास ठेवायचा आहे, इथे तुम्हाला तेच मिळेल जे तुमच्या कामाचं आहे. क्लिअर? कारण बनवायच्या अगोदर 100 वेळेस विचार करीन मी. क्लिअर? काळजी करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 200 लोकांनी काल जे सांगितलं होतं तर 1300 पैकी की सर आम्हाला पैसे मिळाले आहेत. आता बघा राहिला मुद्दा, बऱ्याचशा माता भगिनींना असं वाटलं की सर जे ठाणे आणि हे आहे ना पुणे, इथे पैसे आले का नाही एकदा चेक करा ना सर, पैसे आले का नाही सर एकदा चेक करा. तर बघा मी त्याचा पण एक पोल घेतलेला आहे आणि पोल फक्त 1 तासच झालेला आहे. आणि आता याच पोलला जर तुम्ही उद्यापर्यंत जाऊन पाहिलं तर इथे पण हजारोच्या संख्येत माता भगिनी सहभागी झालेले दिसतात. आणि तुम्ही पण व्हा, जर तुम्ही बघा काय विचारलं, लाडकी बहिणीचे लाभार्थी असून मी खालील जिल्ह्यातील लाभार्थी आहे, फक्त पुणे आणि ठाणे या जिल्ह्यातीलच महिलांनी, या जिल्ह्यातीलच माता भगिनींनी यामध्ये जे आहे सहभाग घ्यायचा आहे या पोलमध्ये बरं का. ॲटलिस्ट या काय विचारलं की मी पुणे जिल्ह्यातील असून मला पैसे मिळाले, 19% माता भगिनींनी सांगितलं की मला पैसे मिळाले. आता हालाकी बघा किती लोकांनी सहभाग घेतलेला, जवळपास 250 लोकांनी. किती तासामध्ये? एकाच तासामध्ये. आता येणाऱ्या टायमात तर तो डेटा आणखी लय मोठा होणार आहे, त्याच्यातनं तुम्हाला समजणार. एवढं तर कळालं ना बघा की जर 20% जर काढले आपण तर 20% किती होतील, जवळपास 50पर्यंत, बरोबर, म्हणजे 228चे, बरोबर, जवळपास 50, म्हणजे 50 लोक तर एका तासामध्ये भेटले तुम्हाला की सर मी पुणे जिल्ह्यातनं आहे, मला पैसे मिळाले आहे. आता राहिला मुद्दा की तुम्ही पुणे जिल्ह्यातले आहात, तुम्हाला पैसे मिळाले नाही, तर लक्षात ठेवा तुम्हालाही मिळतील, विश्वास ठेवा माझ्यावर. आणि या व्यतिरिक्त तुम्ही काही जर का टेक्निकल गोष्टी जर चूक केल्या असतील तर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारा वेळेवरच, क्लिअर, म्हणजे मी तुम्हाला जे प्रश्नाचं उत्तर देऊ शकेल. समोर बघा मी यामध्ये विचारलं होतं की कुणाला मिळालं नाही, त्याच्यामध्ये बघा 46% माता भगिनी आहेत की त्यांना आणखी पण जे आहे मिळालेले आपल्याला आढळत नाही, पण हा नंबर फक्त 228 वरचाच आहे, आणखी नंबर वाढेल तो, क्लिअर, म्हणजे मग इथे पण वाढेल किंवा इथे पण वाढेल. त्यानंतर बघा ठाणे जिल्ह्यामधून मी असं विचारलं होतं की ठाणे जिल्ह्यामध्ये जे काही लाभार्थी आहेत लाडकी बहीण योजनेचे त्यांना पैसे मिळाले का नाही, तर बघा हे फक्त 5%च डेटा आहे, बरोबर, 5% डेटा असल्यामुळे जे आहे तुम्ही समजून घ्यायचं आहे, कारण याच्या येणाऱ्या टायमामध्ये प्रचंड जे आहे डेटा जो आहे नंबर हा वाढू शकतो, हेही आपण समजून घ्यायचं आहे, क्लिअर. त्यामुळे माझं तर असं मत आहे की कदाचित येणाऱ्या टायमामध्ये आपल्याला जे आहे ठाण्यामध्ये किंवा जर समजा जर का इथे जर जास्तीत जास्त लाभार्थी जर का उरलेले असतील तर काही मोठी इव्हेंट किंवा मोठा कार्यक्रम जे आहे राज्यस्तरीय आयोजित करून तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये आणखीही मोठ्या स्तरावर पैसे मिळतील किंवा आता आजपासून उद्यापासून किंवा येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये तुम्हाला जे आहे ठाणे जिल्हा किंवा इतर जिल्हे आहेत, काही काही लोकांनी मला विचारलं सर सोलापूरमध्ये जे मिळाले का नाही त्याचा पण एक पोल घ्या, घेतो मी पोल. आणि त्याच्यातनं तुम्हाला फायदा काय व्हायला माहिती आहे, तुम्हाला कळायला आहे की नाही 1300 पैकी इतक्या लोकांना वाटतं आहे, एवढ्या लोकांना 200 लोक थोडे खोटं बोलणार आहेत, बरोबर. मग त्यामुळे 1-2 बोलू शकतं पण 200 नाही बोलणार ना. त्यामुळे आपल्याला याच्यातनं अंदाज यायला आहे की पैसे मिळत आहेत, आज बी मिळत होते, काल बी मिळणार आहे आणि उद्या पण मिळतील. आणि माझं तर मत आहे आज जास्त नंबरवर मिळणार आहेत. राहिला मुद्दा दिवाळी जी आहे, दिवाळी जर जवळ जसे जसे जवळ येईल, माझ्या मते दिवाळीमध्ये दिवाळीच्या अगोदर काही बी घडू शकतं. तिथे तुम्हाला कदाचित अगोदरच्या हप्त्याचे पण पैसे मिळण्याचे चान्सेस असू शकतात, हेही मी तुम्हाला पूर्व अंदाज सांगत आहे. बघा येणाऱ्या टायमामध्ये आपण पाहूयात की हे बी काही खरं होतं की नाही, पण मी जेवढं सांगतो आहे तुम्हाला सांगतो आत्तापर्यंत त्या गोष्टी खऱ्या खऱ्या होत आलेल्या आहेत. राहिला मुद्दा काय माहिती आहे का की तुमचा या व्यतिरिक्त पण सर मी या या जिल्ह्यामधून आहे सर, मला आणखी माझ्या मैत्रिणीला पैसे नाही आले सर, माझ्या ताईला पैसे नाही आले सर, माझ्या आईला पैसे नाही आले सर, असं जर कुठल्याही प्रकारचं मला पैसे नाही आले सर, अशा प्रकारचा जर प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारायचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल सर या व्यतिरिक्त तुम्ही या गोष्टीवर पोल घ्या तर तिथेही मी पोल घेतो. आणि तुम्हाला असं वाटत असेल की सर नाही आम्हाला या या योजनेचा संबंधित आणखी डिटेलमध्ये एखादा व्हिडिओ तुम्ही बनवा, तर तशा कुठल्याही प्रकारचा तुमचा जर का एखादी डिमांड असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारायचं आहे, नक्की त्याबद्दल जे आहे मी तुम्हाला मदत करेल. धन्यवाद.